अंजलीताई, तुम्ही काय सांगितलं की अजितदादा दहावी नापास पास आहेत, दहावी पास आहेत. मग त्याला रुपालीताई काय म्हणाल्या चाकणकर की ते इंजिनियरला लाजवेल असं काम करतात, त्यांनी शेतीमध्ये यायचा प्रयोग केला आहे. मग तुम्ही त्याला उत्तर दिलं की अजितदादांच्या कामाची ब्लूप्रिंट दाखवा. पहिले तुम्ही हा शब्द वापरू नका, माझं म्हणणं आहे का ब्लूप्रिंट हा शब्द दादांना उच्चारता येणार नाही, त्यात चुकीचा अर्थ निघू शकतो. आणि दादांचे कार्यकर्ते, आणि तुम्ही अपेक्षा नका ठेवू अंजलीताई. अहो, मी नववीमध्ये असताना ना मला 4 मार्क कमी पडले गणिताला. पण झालं काय, वर्षभर मी गणितात चांगला होतो, पण ऐन परीक्षेत कमी पडले. मग माझ्या वडिलांना बोलवलं मुख्याध्यापकांनी, ते म्हणाले की कसं काय बाबा, काय करायचं पोराचं? ते म्हणाले ढकलपास करू, 4 मार्क कमी पडलेत पण याचं गणित उत्तम आहे. कुठलं तरी एक फॉर्म्युला चुकला का काय झालं का शिक्षकांनीच काय ओळख लाल रेग मारली होती खाली. मग ती लाल रेग काढली आणि मग मला दहावीत टाकलं. ते म्हणे की एक वर्ष पोराचं वाया जायला नको, 4 मार्क, बाकी चांगले मार्क होते माझे, भूगोल उत्तम, इतिहास चांगला वगैरे. तर ते म्हणाले की मग दहावीत मी फारच मनावर घेतलं, माझ्या फार मनाला लागलो अंजलीताई. मग राजहंस नावाचे सर होते, त्यांनी मला दहावीत इतका उत्तम अभ्यास करून घेतला गणिताचा. दहावीत फर्स्ट क्लासमध्ये आलो. गणितात मला 152 पैकी 135 मार्क होते गणितामध्ये. खूप अभ्यास केला, वासंतिक वर्ग केला. मग पुढे मला इंजिनियर व्हायची इच्छा होती. नंतर फार उशिरा इंजिनियर झालो मी. नंतर गणित बिणित शिकलो, मॅट्रायसेस वगैरे, मिरजकर सर वगैरे. प्रत्यक्षात त्या गणिताचा काही उपयोग नाही हो. अहो, भाजी घेताना, गाडी घेताना, EMI calculate करताना गणिताचा काय उपयोग होत नाही हो. म्हणजे शाळेतल्या गणिताचा म्हणतो मी. अंजलीताई, व्यवहाराचं गणित वेगळं आहे आणि शासनाचं गणित तर आणखीनच वेगळं आहे. अहो अंजलीताई, शासनाच्या गणिताचा आणि शिक्षणाचा काही संबंध नाही. तुम्हाला मी आतली गोष्ट सांगतो. आता तुमचे मिस्टर एकदम तज्ज्ञ आहेत, आता तुम्ही त्यांना सल्लागार नेमलं आहे शासनाचं, ते गाईड करतीलच, नाही असं नाही आहे. शासकीय अधिकारी आहे, IPS अधिकारी आहेत. पण तुम्हाला सांगू का, कुठला विकास निधी कुठं वळवायचा, कुठल्या खात्याचा निधी कसा डायव्हर्ट करायचा, हे गणितात शिकतो. तुम्हाला सांगा, कोण IPS आहे शिकतो का? हा, या खात्याचा निधी कापायचा, त्या खात्याचा निधी वाढवायचा. शेतकऱ्यांचे पंचनामे, आता एका नगरपालिकेमध्ये नसबंदी झाली 5 कुत्र्यांची आणि दाखवली 35 कुत्र्यांची. टेंडर कसे काढायचे, टेंडरचे भाव कसे वाढवायचे, हे शिकवतात का इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्सेसमध्ये, IITमध्ये शिकवतात का? ताई, जनतेचे जे प्रश्न असतात ना, ते खूप संवेदनशीलपणे हाताळावं लागतं आणि त्यासाठी संवेदनशील आणि जनतेच्या प्रश्नांची जाण असणारा अर्थमंत्री लागतो.
तुम्ही मनोहर पर्रीकरांचं उदाहरण देता. अहो, मनोहर पर्रीकर एक अपवाद आहे आणि पर्रीकर हे जनतेमधले नेते होते. ते काय IIT म्हणून वापरायचे नाहीत. तुम्हाला अंजली ते मी ओपन चॅलेंज करतो, उद्या सगळेचे सगळे मंत्री IIM ITN जर IITN आणले, 3 महिनेसुद्धा सरकार चालू शकणार नाही. 3 महिने सोडा, 1 महिना पण नाही. वेडे होतील ते वेडे. अहो, कॉर्पोरेट त्रास झेलणं वेगळं आणि जनतेचा त्रास झेलणं वेगळं आहे. लई हेडेक असतो. कोण कुठून कशाची मागणी करेल. अहो, शिष्यवृत्ती कशी द्यायची? आता एखादा IAS म्हणेल, इंडियन इन्स्टिट्यूटचा एक्सपर्ट म्हणेल, शिष्यवृत्ती द्यायचीच कशाला? अहो, द्यावे लागते, नाही तर मतदान होत नाही. मतदान झालं तर सत्ता येत नाही. सत्ता आला तर कसला अर्थशास्त्र आणि कसलं काय, असं काही नसतं अंजलीताई. आणि तुम्ही फार मनाला लावून घेऊ नका. तुमचा अर्थशास्त्राचा अभ्यास आहे ना, तुम्ही सगळे डॉक्युमेंट काढता, तुम्ही अभ्यास करताना तुम्ही तुमचं काम करत राहा. मला सांगा अंजलीताई, चला तुम्हाला मी शेवटचा प्रश्न विचारतो. जर उद्या मी तुम्हाला अर्थमंत्री बनवलं, तुम्ही मला शपथपत्रावर लिहून देता का की तुम्ही किमान 1 महिना अर्थमंत्री म्हणून काम करून दाखवाल? किंवा तुम्ही म्हणाल त्या माणसाला मी अर्थमंत्री बनवतो 1 महिन्यासाठी, नायक पिक्चरसारखा. मी दादांना सांगतो, दादा तुम्ही 1 महिना बाजूला हटा, यांना 1 महिना अर्थमंत्री बनवा. पण त्याच्यानंतर तो माणूस जर वेडा झाला तर जबाबदारी तुमची. असं नसतं ताई. हे लोक अज्ञानी नाही आहे. हे जनतेच्या प्रश्न म्हणजे आतल्या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असतात. कुठून पैसा यायचा, लोकांच्या खिशातून कसे पैसे काढायचे, कोणत्या खिशात कशा खुळखुळा दाखवायचा, फक्त पैसे काढून घ्यायचे, नोटा कशा फिरवायच्या, नोटाची पुंगळी घालून त्याच्यामधून कसं घ्यायचं, हे सगळं त्यांना माहीत असतं हो. हे IIMचे वगैरे मॅनेजमेंटच्या लोकांना नाही कळत. हां, तू फार दादांच्या मागे लागू नका. दादा माझे लाडके आहेत, ठीक आहे.